नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओज घेऊन येत असतो. खास करून आपलं हे चॅनल जे आहे ते इन्शुरन्स, म्युच्युअल फंड आणि वेगवेगळ्या प्रकारचे इन्शुरन्स यावरती आधारित असतं. आज जो विषय आपण घेतलेला आहे तो अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आणि सर्वसामान्य जनांच्यामध्ये या पर्टिक्युलर विम्याविषयी फारशी माहिती नसते आणि त्याचं कारण एकच आहे की थोडंफार या विम्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि जेव्हा मोठमोठ्या घटना घडत असतात, आता आपल्याकडे मध्यंतरी एक स्टॅम्पीड झाली, त्याच्यानंतर असे एकत्र बरेच लोक दगावण्याचे असे बहुत सारे इव्हेंट्स आपल्या देशामध्ये काही ना काही कारणाने घडतच असतात आणि या सर्व इव्हेंट्सना हा अपघाती मृत्यू या प्र प्रमाणे नोंदला जातो. आणि या अपघाती मृत्यूच्या नंतर जे कुटुंबातले सदस्य राहतात त्यांना अनपेक्षित असतं हे की तुमचा मृत्यू जो आहे त्यांना अनपेक्षित असतो किंवा संपूर्ण कुटुंबालाच एखाद्या प्रसंगामध्ये मृत्यू येतो आणि मग त्याच्यातला जो एखादा व्यक्ती वाचतो त्याच्यासाठी हे सगळं अनपेक्षित असतं. आणि आर्थिकदृष्ट्या कितीही सधन व्यक्ती असला तरी त्याच्याकडे जे काही पैसे असतात ते रोलिंग असतात, म्हणजे दर महिन्याला पगार मिळतो किंवा दर महिन्याला बिझनेसमधनं काहीतरी इन्कम होतं आणि ते इन्कम जोडून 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 काही पैसे काही लोक सेविंग करतात, काही लोक मुळीचच सेविंग करत नाही. आले पैसे खर्च करून टाकायचे, वारेमाप खर्च करायचा, मग नव्याने पुन्हा येतील तेव्हा बघायची वाट. किंवा काही लोक खूप मोठ्या प्रमाणावरती कर्ज घेतात, काही लोक त्यांच्या उद्योगासाठी कर्ज घेतात, काही लोक पर्सनल लोन घेतात, काही लोकांचे पगार कमी असतात, मग ते तुटपुंज्या पगारात भागत नाही म्हणून काही लोक कर्ज घेतात. काही लोक आता क्रेडिट कार्डावरती बावन्न दिवसाची लिमिट मिळते, मग चला क्रेडिट कार्ड स्वॅप करूया, थोडंफार त्याच्यावरचं कर्ज घेऊया, मग त्याच्यातनं काही लोक कर्ज घेतात. काही लोक तर इथपर्यंत मी बघितलेलं आहे की शेअर मार्केटमध्ये शेअर्स विकत घेण्यासाठी सुद्धा कर्ज काढतात. म्हणजे आमच्या एका मित्राने मला मागे विचारलं होतं की बाबा रे जोग, माझ्या कंपनीमध्ये चार टक्के दराने, चार टक्के व्याजाने मला कर्ज मिळतं, तर मी एक पंचवीस तीस लाख रुपये कर्ज घेऊन म्युच्युअल फंडामध्ये गुंतवू का पैसे?
तर मी त्याला नेहमी नाही म्हटलं होतं. याचं कारण असं की कर्ज जे असतं ते शेवटी कर्ज असतं आणि मग Term Insurance जो आहे हा जर तुमच्याकडे नसेल आणि तुमची जर अचानक एक्झिट झाली, सॅड एक्झिट, तर त्यावेळेस मात्र तुमच्या कुटुंबावरती खूप मोठा आर्थिक बोजा पडतो. आणि सर्वसाधारणपणे सामान्य माणसांच्या एल आय सीच्या पॉलिसीज किंवा लाईफ इन्शुरन्सच्या पॉलिसीज ज्या असतात त्या किती असतात? पाच दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख इतपत असतात. पण त्यांची कर्ज बरेचदा एक एक कोटीच्या घरात असतात. काही लोक तर हाऊसिंग लोन घेतात, अगदी आवाक्याच्या बाहेर जाऊन घेतात. म्हणजे स्वतःला स्वतःच्या पाशी जे काय असेल ते सगळं कामी येतं त्यांच्या आणि ते सरळ आपलं घर विकत घेतात आणि मग त्याचे हप्ते फेडत राहतात. मग अशा वेळेस जर अचानक तुमची या जगातनं एक्झिट झाली तर तुमच्या कुटुंबावरती जो प्रचंड आर्थिक बोजा येतो आणि ते जे काही तुम्ही असताना जो जीवनमान आहे ते तसंच ठेवण्यासाठी त्यांना फार कष्ट करावे लागतात. कदाचित काही कुटुंबांना घरं सोडावी लागतात, काही कुटुंबांना देश सोडावे लागतात, गाव सोडावं लागतं, शहर सोडावं लागतं. तेव्हा मित्रांनो, आजच्या विषयावरती मी मुळात येतो आहे आणि हे जे काही मी एवढं प्रिअम्बल बोललो त्याचा मूळ उद्देश एवढाच आहे की Term Insurance आपण मुळीच ऐकलेला नाही किंवा ऐकला असला तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तेव्हा Term Insurance हा अतिशय महत्त्वाचा इन्शुरन्स आहे आणि तो आपण जरूर घेतला पाहिजे. मग Term Insurance जर घ्यायचा असेल तर तो कशा पद्धतीचा Term Insurance घ्यायला पाहिजे? थोडासा व्हिडिओ मोठा होतोय. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की टर्म इन्शुरन्ससाठी जो प्रीमियम आम्ही भरू तो आम्हाला परत नाही मिळाला तरी चालेल, पण आमच्या मृत्यूनंतर आम्हाला जी विमा रक्कम आहे ती शंभर टक्के मिळावी. पण काही लोकांचं मात्र असं म्हणणं नाही. ते म्हणतात की आम्ही जर तुम्हाला काही पैसे देतो आहे तर ते पैसे आम्हाला परत पाहिजेत. मग आता विमा कंपन्यांनी दोन्ही प्रकारच्या पॉलिसीज तयार केलेल्या आहेत. एक जी पॉलिसी आहे ती असं म्हणते की तुम्ही जर Term Insurance घेतला तर या टर्म इन्शुरन्सच्या मुदतीमध्ये, त्याला मुदतीचा जीवन विमा म्हणतात, त्याच्या मुदतीमध्ये जर तुम्ही एक्सपायर झाला किंवा काही कारणाने अपंगत्व आला तुम्हाला, कायम अपंगत्व, म्हणजे तुमच्या शरीराचे दोन किंवा तीन अवयव जर एकत्र खराब झाले जेणेकरून तुम्ही कुठलं रोजचं जे काही अर्निंग आहे तसं काही अर्निंग करू शकत नाही, अशी जर तुमची स्टेज आली तर मग अशा वेळेस तुम्हाला हा Term Insurance जो आहे तो त्यावेळेस कामाला येऊ शकतो.
तेव्हा मित्रांनो, तुमची जी ऐपत असेल, दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पंचवीस कोटी, तुम्ही हा विमा जरूर विचार करा याचा. आणि याचा जरी प्रीमियम थोडासा जास्त असला किंवा कमी असला तरी तो प्रीमियमकडे लक्ष न देता तुम्ही स्वतःच्या एकंदर आपली जी पुढची पिढी आहे किंवा आपल्या घरी ज्यांना आपण आपल्याबरोबर ठेवलेलं आहे, आपल्यावर जे अवलंबून आहेत, त्या सर्वांची काळजी चांगल्या पद्धतीने घेण्यासाठी जे आर्थिक पाठबळ आपल्याकडे असलं पाहिजे ते पाठबळ या माध्यमातून आपल्याला टर्म इन्शुरन्सच्या माध्यमातून मिळणार आहे. तेव्हा आपल्यापैकी बऱ्याच लोकांना Term Insurance म्हणजे काय हेही माहिती नसेल. तर Term Insurance नावाचा एक मुदती विमा असतो जो ठराविक कालावधीसाठी तुम्ही घेऊ शकता. माझ्या मते नेहमी Term Insurance जो आहे तो अतिशय यंग व्यक्तीने घ्यावा. म्हणजे अठरा वय झालं की Term Insurance मिळतो, तर मग अठरापासून पस्तीसपर्यंत जास्तीत जास्त Term Insurance घ्यावा की जिथे जो विमा प्रीमियम आहे तो खूपच कमी असतो, म्हणजे दोन ते तीन हजार रुपये महिना. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक चांगली सायझेबल पन्नास साठ लाखाची किंवा एक कोटीची पण पॉलिसी मिळू शकते. मी खाली एक तक्ता दिला आहे बाजूला, तो तक्ता बघा तुम्ही. त्या तक्तामध्ये मी पन्नास लाखाचा उहापोह केला आहे. तुम्हाला आणखीन हवा असेल तर आपण त्या पद्धतीने तुम्ही जर वैयक्तिक फोन केलात तर तुम्हाला तुमचा प्रीमियम आणि त्याच्यासाठी लागणारी जी काही मेडिकल टेस्ट आहेत त्या सगळ्याबद्दल तुम्हाला सांगता येईल. कारण या टर्म इन्शुरन्समध्ये तुम्ही किती लाखाचा घेतला तरी तुम्हाला एक मेडिकल टेस्ट जी आहे ती करावीच लागते. विदाऊट मेडिकल टेस्ट तुम्हाला कुठला विमा फारशा कंपन्या देत नाहीत, काही कंपन्या देतात. तर तुम्ही तो बघा, मी तुम्हाला जो तक्ता दिला आहे तो भारतीय जीवन विमा निगमचा आहे. तो तक्ता तुम्ही बघा, त्या तक्त्यामध्ये मी प्रीमियम पण दिलेला आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या आयुष्यासाठी किंवा आपल्या लव्ह वन्ससाठी किंवा आपल्याबरोबर जे आपले अवलंबित आहेत त्यांच्यासाठी किंवा आपण जे कर्ज घेतलेले आहेत त्याच्या बोजा कोणाच्या अंगावर पडू नयेत यासाठी Term Insurance जरूर घ्यावा आणि तो घेण्यासाठी तुम्हाला मी मदत करू शकेन. जर तुम्हाला तसा Term Insurance आमच्याकडून बुक करायचा असेल तर तुम्ही आम्हाला कळवू शकता. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे जे व्हिडिओज मी कायम आणत असतो त्या व्हिडिओज तुम्हाला वा मिळत मिळत जातील आणि बेल आयकॉन दाबली तर तुम्हाला लगेच मिळतील. ओके, भेटूया, टेक केअर.